आज सायंकाळी साधारणतः 5 वाजता झालेल्या चक्रीवादळाने चाकूर तालुक्यातील भट्टी, सायगाव, रायवाडी, महाळंगी इत्यादी गावात हाहाकार केला. रस्त्याच्या कडेलगत व गावातील किमान 1000 वृक्ष बुडासकट उन्मळून पडली. अन्नधान्याची नासाडी झाली. त्याचबरोबर विद्युत डीपी व विद्युत पोल अक्षरशः उन्मळून पडल्याने तालुक्यातील पाच गावे सध्या अंधारात आहेत. रस्त्यावर झाडे पडल्याने या पाच गावची वाहतूक बंद झाल्याचे वृत्त हाती आले असून झाडाखाली उभी केलेल्या वाहनांचा अक्षरशः चुराडा झाला असल्याचे समजले आहे. चाकूर तालुक्यातील महाळंगी गावातील दोन शेतकऱ्यांचा वीज पडून मृत्यू झाल्याचे वृत्त हाती आले असून मृतकांची नावे शिवाजी नारायण गोमचाळे व लक्ष्मण शिंदे अशी आहेत.